नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पितृपक्ष स्पेशल पाटवडी. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया.
पितृपक्षामध्ये बनवली जाणारी रेसिपी म्हणजेच पाटवडी. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत या रेसिपीसाठी. तर आता पितृपक्ष चालू झालेला आहे, तर आज आपण बनवणार आहोत पाटवडी. त्यासाठी आपण घेतलेलं एक वाटी बेसन, कोथिंबीर, इथे आपण नारळाची चव घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं बारीक करून घेतलं तरी चालेल. एक चमचा जिरा घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे 5 पाकळ्या, एक चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची, आलं, लसूण यांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर आपण इथे हे सर्व साहित्य पाटवडी बनवण्यासाठी घेतलेलं आहे आणि आपण हे बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बेसन म्हणजे बेसनमध्ये ज्या गुड्ड्या असतात त्या फोडण्यासाठी तुम्ही बेसनचं पाणी करून घेतलं तरी चालेल, पण आपण ह्याचं पाणी न करता आपण असंच फोडणीला देणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घेणार आहोत. आपण 1 चमचा होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला आता चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपल्या इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा जिरा घेतलेला आहे. आपण इथे पाव चमचा होईल इतकी राईसुद्धा घेतलेली. राई ऑप्शनल आहे, पण आपण इथे घेतलेली आहे. आपली राई आणि जिरा चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेले आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आपल्याला राई आणि जिऱ्यामध्ये एकत्रित करून घ्यायची आहे आणि चांगली शिजवून घ्यायची आहे. मंद गॅसवरच ही रेसिपी आपल्याला पूर्णपणे करून घ्यायची आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. आपल्या इथं आलं, लसूण, मिरची चांगली शिजवून झालेली आहे. त्यामध्ये आपण घेतलेला 1 चमचा हळद. हळदसुद्धा आपल्याला आलं, लसूण, मिरची या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जशी आपण वडापावची भाजी बनवतो तेव्हा वास येतो ना, तसाच वास ही रेसिपी बनवताना सुद्धा येतो. पहा, आपल्या इथे मस्तपैकी अशी पेस्ट तर एकदम मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये घेणार आहोत 1 वाटी बेसन. बेसनसुद्धा आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पूर्णपणे मिक्स नाही करून घ्यायचं, आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीमध्ये आपण बेसन घेतलेलं त्या वाटीमध्येच आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत.
आता पाणीसुद्धा आपल्याला मस्तपैकी बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला त्यांना एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जे बेसनमध्ये गुड्ड्या असतात म्हणजे ते गुठळ्या असतात ते पूर्णपणे फुटून जातात. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बेसनमध्ये, म्हणजे सर्व आपण जी पेस्ट वगैरे त्यामध्ये ॲड केलेली आहे तीसुद्धा एकत्रित होऊन जाईल. आपण आता ह्यामध्येच चवीपुरते मीठसुद्धा ॲड करून घेणार आहोत. हे सुद्धा आपण सोबतच मिक्स करून घेऊयात. आपण आता ह्याच्यातून कालथा काढून हे जे आपलं आहे एकत्रित करण्यासाठी ह्याने आपण एकत्रित करून घेऊयात मस्तपैकी असं, म्हणजे ते जाडसुद्धा पण होईल आणि एकत्रित पण होऊन जाईल आणि त्या जेवढ्या गुठळ्या आहेत त्या सर्व फुटून जातील. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे हे जाडसर करून घ्यायचं आहे. बाहेरल्या सर्व गुठळ्या आहेत त्या फुटून गेलेल्या आहेत आणि आपलं सर्व सारणसुद्धा बेसनमध्ये एकजीव झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आवडीनुसार तीळसुद्धा ॲड करू शकता. आपल्याकडे हे भाजलेले तीळ होते ते सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. अर्धा चमचा होईल इतके आपण तीळसुद्धा त्यामध्ये एकजीव करून घेतलेले आहेत. आता हे सारण आपण पूर्णपणे एकजीव करून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे कढई सोडतो हा सारण. कढईपासून वेगळं होईपर्यंत आपल्याला हे सारण एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, स्वतःचा असा एक त्याने गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात आणि कालथ्याच्या साहाय्यानेच एकजीव करून घेऊया. मस्तपैकी असं आपलं सारण कढईपासून वेगळं झालेलं आहे. आता आपण त्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे चांगली अशी त्याला सुद्धा वाफ लागेल. हे आपण असं वेगवेगळं करून घेऊयात. आता आपण ह्यावर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आपले इथे आता 2 ते 3 मिनिटं सुद्धा झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. ह्यावरचं झाकण सुद्धा आपण काढून झालेलं आहे आणि आपले हे सर्व मिश्रण सुद्धा पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. पहा, एकदम असं जाडसर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. पहा, असं जाडसर असं मिश्रण झालं की आपण गॅस बंद करून घ्यायचं. रबरासारखा गोळा आपला एक तयार झालेला आहे. आता आपण हे गॅस बंद करून घेऊयात. आपण इथे ही एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घेणार आहोत. तेल आपल्याला एकदम थोडंच घ्यायचं आहे, चमचा भर होईल इतकं. आता हे तेल आपलं पूर्णपणे आपल्याला प्लेटला पसरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे जी पाटवडी आहे ती आपली प्लेट चिटकायला नको म्हणून.
पहा, आपलं तेलसुद्धा मस्तपैकी पूर्ण प्लेटला लावून झालेलं आहे. आता आपण जे सारण करून घेतलेलं आहे ते सारण त्यामध्ये टाकून घेऊयात. हे आपलं सारण आहे, मस्त गरम गरम असतानाच ते आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण सारण आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. आपण इथे सर्व सारण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे कालत्याच्या साहाय्यानेच पूर्ण प्लेटला पसरवून घेऊयात, कारण हे सारण पूर्णपणे गरम आहे. हाताला तुम्ही पाणी लावून सुद्धा असं पसरवू शकता. पहा, मी इथे हाताला पाणी लावलेलं आहे. मस्तपैकी असं पातळ आपल्याला हे सारण पसरवून घ्यायचं आहे, कारण ते ऑलरेडी रबरासारखं झालेलं आहे. तुम्हाला कोणत्या आकारामध्ये हवं आहे त्या आकारामध्ये तुम्ही ह्या सारणाला शेप देऊ शकता. पहा, इथे आपला बऱ्यापैकी चौकोनी शेप आलेला आहे. परफेक्टसुद्धा चौकोनी नाही, पण बऱ्यापैकी आलेला आहे. आपल्या इथे मस्तपैकी असं सारण प्लेटला लावून झालेलं आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे आणि आपण जे खोबरं घेतलेलं खिचून ते सुद्धा त्यावर आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. पहा, मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. पूर्णपणे वडीला आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि आपण सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली ती सुद्धा आपण ह्यावर पसरवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे कोथिंबीरसुद्धा पसरवून घ्यायची आहे. बघा, आपण इथे कोथिंबीरसुद्धा मस्तपैकी पसरवून घेतलेली आहे. आता आपण परत एकदा वरून थोडीशी थाप मारून घेणार आहोत अशा प्रकारे, म्हणजे कोथिंबीर आणि जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते त्याला मिक्स होऊन जाईल आणि असं चिपकून राहील. पहा, खोबरं आणि कोथिंबीरसुद्धा याला चिपकून राहिलेली आहे. इथे आपली मस्तपैकी अशी पाटवडी प्लेटवर जर पसरवून झालेली आहे. कोथिंबीरसुद्धा आपण त्यावर लावून घेतलेली आहे. आता आपण या पाटवडीच्या वड्या करून घेऊयात. हे सारण गरम असतानाच आपल्याला त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी वड्यासुद्धा करू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपण ह्याच्या वड्या करून घेतोय. सुरीला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही, कारण सुरीला अजिबात चिकटत नाही. आता आपण ह्याला मधून इथून कट करून घेऊयात. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही शेप देऊ शकता. एक प्रकारे आपल्या चौकोनीच वड्या झालेल्या आहेत. पाहिजे होता तो शेप आपला आलेला नाही अजिबात, पण काहीच हरकत नाही. त्यापैकी अशा आपण वड्यांना शेप देऊन घेतलेला आहे. वड्या आपण सुरीने कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण 5 मिनिटासाठी ह्या वड्या अशाच ठेवून ठेवूयात आणि नंतर आपण ह्या वड्या सोडून घेऊयात. इथे आपले 5 मिनिटं झालेले आहेत आणि मस्तपैकी अशा पाटवड्यांच्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. पहा, आपण इथे एक वडी काढून पाहूयात.
या पहा, इथे आपल्या मस्तपैकी अशा वड्या तयार झालेल्या आहेत. ह्याहून आपल्याला जाडी वडी ठेवायची नाही, याहून पातळ केलीत तरी चालेल. अशा आपल्या 1 इंचाप्रमाणे वड्या झालेल्या आहेत आणि मस्त लागतात. खरंच खूप छान रेसिपी आहे आणि एकदम रबरासारख्या या वड्या होतात. पहा, एकदम रबरासारख्या होतात. आता आपण या सर्व वड्या मस्तपैकी अशा सोडून घेऊयात. अलगदपणे ह्या वड्या सुटतायत पहा, अजिबात खाली चिकटलेल्या नाहीत, त्यामुळे सुटायला सुद्धा एकदम हलक्या हाताने सुटतायत त्या. अशाच आपण आता एक एक करून सर्व वड्या सोडून घेऊयात.
इथे आपल्या सर्व पाटवड्या सोडून झालेल्या आहेत आणि पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट पाटवड्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.